सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात मराठी पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. बाळशास्त्री जांभेकर यांचे योगदान मराठी पत्रकारिता आणि समाज सुधारणेत अमूल्य आहे. त्यांनी अठराशे बत्तीस साली दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू करून मराठी पत्रकारितेचा पाया घातला होता. त्याला यंदा एकशे त्र्याण्णव वर्षे पूर्ण झाली असून या निमित्ताने वसई तालुका पत्रकार संघातर्फे नायगाव पूर्वेकडील चंद्रपाडा येथील शांती गोविंद विद्यालयात पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जुचंद्र गावचे माजी सरपंच तथा कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाच्या शिक्षण समितीचे अध्यक्ष पुरुषोत्तम पाटील यांच्या शुभहस्ते सरस्वती मातेच्या व बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या पत्रकार दिनी ज्येष्ठ पत्रकार केदारनाथ पाटील यांचा वसई तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप पंडित यांनी सत्कार केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आनंद गदगी, नितांत राऊत, शिवकुमार शुक्ला, संजय राणे, विवेक पाटकर, कीर्तन उपाध्याय व कल्पेश भोईर आदी पत्रकार सदस्यांनी मेहनत घेतली.